महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
पुण्याचे पोलीस किती वेळा स्वतःच्या आबरूचे धिंडवडे काढून घेणार आहेत हे कळायला मार्ग नाही. पोर्शे कार अपघात प्रकरणावेळी पोलिसांचं पुरतं वस्त्रहरण झालं होतं. परवा प्रांजल खेवलकर प्रकरणात सराईत गुन्हेगाराप्रमाणे मंत्र्याची सुपारी घेऊन पोलिसांनी ट्रॅप लावून कारवाई केली होती. तिथंही पोलिसांचं पुरतं वस्त्रहरण झालं. उरली सुरली आबरू होती ती कोथरूडच्या मुलींच्या प्रकरणात धुळीला मिळाली. लोक जाब विचारत होते तेव्हा वरिष्ठ पोलीस अधिकारी गुन्हेगारासारखे उभे होते. प्रचंड दबाव असल्यासारखे, म्हणजे दुर्बलांच्या पुढे दरोडेखोरासारखे वागणारे पोलीस कायदेशीर प्रश्न विचारणाऱ्या सुजाण नागरिकांच्या पुढे कसे लाचार होतात हे या निमित्तानं बघायला मिळालं. पोलीस एवढे क्रूर का होतात आणि प्रकरण अंगावर आल्यावर लाचार का बनतात असा प्रश्न सामान्य माणसांच्या मनात निर्माण झाल्या वाचून राहत नाही. पुणे पोलीस आपल्या खात्यातल्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत. त्यासाठी एवढे अगतिक झालेत की त्या पलीकडे काही दबाव आहे हेही कळून येत नाही. एकूणच हे सगळं प्रकरण काय आहे, ते कसं घडत गेलं हे आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातली एक पंचवीस वर्षाची विवाहित महिला पतीकडून होणाऱ्या मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून पुण्यात आली. तिच्याकडं या मुलींचा संपर्क क्रमांक होता, त्यामुळं ती त्यांच्याकडे पुण्याला आली. अडचणीत सापडलेली एक परिचित महिला आली आहे तेव्हा तिला या मुलींनी कर्तव्य भावनेनं मदत केली, तिला आसरा दिला. संबंधित महिला पंचवीस वर्षे वयाची म्हणजेच सज्ञान असल्यामुळं त्यात काहीही गैर किंवा बेकायदेशीर नव्हतं. दरम्यान संबंधित विवाहित महिला घरातून गायब झाली तेव्हा संभाजीनगरमध्ये याबाबत तिच्या हरवल्याची तक्रार दाखल करण्यात आली. संबंधित महिलेचा सासरा पोलीस खात्यातून निवृत्त झालेला अधिकारी आहे, म्हणजे आता पोलीस खात्यात नाही. राज्याच्या मंत्रिमंडळातून मध्यंतरी वगळलेल्या एका मंत्र्याचा तो खासमखास असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं संबंधित नेत्यांना सुद्धा संभाजीनगर पोलीस ठाण्यात फोन करून या प्रकरणी लक्ष घालण्याची सूचना केली असं सुद्धा सांगितलं जातं. म्हणजे वरून राजकीय दबाव होता. ज्यांच्याशी संबंधित प्रकरण ते निवृत्त पोलीस अधिकारी, म्हणजे चोर चोर मौशेरी भाई म्हणतात तसं पोलिसांच्या मदतीसाठी पोलिसांची ताकद लावली. ती कायदेशीर मार्गाने लावायला पाहिजे होती, परंतु कायदा पायदळी तुडवला गेला. गरीब दलित मुलींचा या प्रकरणात छळ करण्यात आला. संबंधित मुली दलित समाजातल्या असल्यामुळं मध्यवर्ती धारेतल्या प्रसारमाध्यमांनी सुद्धा ज्या गांभीर्यानं या प्रकरणात लक्ष घालायला पाहिजे होतं किंवा ज्या गांभीर्यानं या प्रकरणाला प्रसिद्धी द्यायला होती पाहिजे होती तेवढी दिली गेली नाही. त्याचा फायदा पोलिसांनी घेतला. पोलिसांनी या जी गायब झालेली महिला आहे त्या महिलेच्या गायब झाल्याच्या तक्रारीचा तपास केला तेव्हा त्यांना संबंधित विवाहितेचं लोकेशन पुण्यातल्या कोथरूड भागात असल्याचं आढळून आलं.
संभाजीनगरचं पोलिसांचं पथक पुण्याला आलं. लोकेशनचा शोध घेत घेत पोलीस कोथरूडमधील संबंधित मुलींच्या खोलीवर गेले. कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांना ताब्यात घेतलं. कोथरूड पोलीस ठाण्यात त्यांना घेऊन आले. त्यांचे मोबाईल काढून घेण्यात आले. तिथं पोलीस ठाण्यात प्रेमा पाटील नाम नावाच्या एक सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत. सौंदर्य स्पर्धेत वगैरे त्यांनी याआधी बक्षीस मिळवले तर त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून दिसून येतं. तर या प्रेमा पाटील किंवा संभाजीनगरवरून आलेल्या कॉन्स्टेबल संजीवनी शिंदे, संभाजीनगरचे दुसरे पोलीस अमोल कामटे यांनी तीन मुलींना पोलीस ठाण्यातल्या एका खोलीत आणलं. तिथं त्यांना अर्वाच्य शिवगाळ केली, लाथा बुक्क्यांनी मारहाण सुद्धा केल्याचा संबंधित मुलींचा आरोप आहे. एवढंच नाही तर एका मुलीला पुरुष पोलिसांनाही स्पर्श केल्याचा आरोप करण्यात आलाय. कारण काय तर त्यांनी एका अडचणीतल्या महिलेला मदत केली.
ऐका मी काय म्हणते, त्याच्यावर त्यांचं असं होतं की तुझा जरासा स्वभाव असेल उत्तर देण्याचा, तुझा खून होऊन जाईल, तू मरून जाशील, तू जगूच शकत नाही अशा अवस्थेमध्ये, आणि उद्या तुला करिअरमध्ये कॅरेक्टर सर्टिफिकेट लागणार नाही का आयुष्यात, तर तुझ्यासारखं कॅरेक्टर असणाऱ्या मुलीला आम्ही कॅरेक्टर सर्टिफिकेट देणारच नाही आणि तुझं करिअर बर्बाद करू. अशा धमक्या, म्हणजे जीवित जीविताची धमकी, करिअर बर्बाद करायची धमकी, जातीवाचक बोलणं, जातीवाचक शिवीगाळ आणि कॅरेक्टरवरून बोलणं, मुली मुली एकट्या राहतात म्हणजे तुम्ही वायाच गेलात असं बोलणं, हे सगळं घडलंय कोथरूड पोलीस स्टेशनच्या वरच्या रूममध्ये. कामटे पोलीस जे ऑफिसर होते पीएसआय, ते तिच्या अंगावर धावून गेले, लाथाबुक्क्यांनी मारलंच आहे लेडीज पोलिसांनी, खूप मारलंय, पण तिच्या अंगावर धावून गेले, तिच्या शरीराला चुकीचा स्पर्श, म्हणजे तिच्या शरीराला घाण स्पर्श झालाय, तिला असुरक्षित वाटलंय त्या जागेमध्ये पाच तास. तर या सगळ्याचं करायचं काय?
प्रेमा पाटील आणि संजीवनी शिंदे या दोन पोलीस खात्यातल्या महिलांनी या मुलींना काय शिव्या दिल्यात माहिती आहे? तुम्ही मारामांगाच्या आहात, तुम्ही अशाच वागणार, तुम्ही वायात जाणार आहात, तुम्ही रांडा आहात, मुली मुली एकत्र राहता म्हणजे तुम्ही लेस्बियन असाल, दारूपीत भटकत असाल, तुम्हाला आई बापांनी सोडून दिले, तुम्ही बाहेरून येऊन इथं घाण करायची, ती घाण आम्ही साफ करीत बसायचं वगैरे वगैरे वगैरे.
तुम्ही महार मागाय, मग तुम्ही असंच वागणार आहे, तुम्ही वायात जाणार आहे, तुमची जात अशीच आहे, तू किती पोरांसोबत झोपलीस आहे, तू रांड आहेस. हे माझे शब्द नाहीयेत, हे शब्द आहेत कोथरूड पोलीस स्टेशनच्या P S I madam Patil madam यांचे, Prema Patil मॅडम, संभाजीनगर पोलीस स्टेशनचे पीएसआय कामटे सर यांचे शब्द हे आहेत एका दलित मुलीला घेऊन.
एका मुलीनं या सगळ्यामध्ये काही स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला तर अशानं तुझा खून सुद्धा होईल, तू मरून जाशील असं एक पोलीस म्हणाले. हे सगळं कोथरूड पोलीस ठाण्यातल्या एका खोलीत घडलं.
जातीवाचक शिवीगाळ करून लैंगिक अपमान केल्याचा आरोप मुलींनी केलाय. या मुली बाहेरगावच्या असल्यामुळे त्यांना इथं कोण विचारतंय, त्यामुळे आपण कसंही वागलं तरी खपून जाईल अशी पोलिसांची भावना असावी. त्यामुळं अत्यंत क्रूरपणे त्यांच्याशी पोलिसांनी व्यवहार केला असं दिसतं. म्हणजे एकीकडे पोर्शे कारच्या मालकापुढे नाक घासायचं, त्याला वाचवण्याचे प्रयत्न करायचे, कायदे मोडून त्याला मदत करायची आणि दुसरीकडे दुर्बल असहाय्य मुलींशी अमानुष वागायचं, ही पोलिसांची कार्यपद्धती इथं ठळकपणे समोर आली. श्वेता नामक या मुलींच्या मैत्रिणीनं सोशल मीडियावरून या प्रकरणाला वाचा फोडली. मुलींना झालेल्या मारहाणीबद्दल तसेच जातीवाचक शिवीगाळीबद्दल एफ आय आर दाखल करून घेण्याची मागणी करण्यात आली, परंतु धुडकावली गेली. सोशल मीडियावरून प्रकरणाला वाचा फुटल्यानंतर सामाजिक क्षेत्रात तसेच राजकीय क्षेत्रातील लोक या मुलींच्यासाठी मैदानात उतरले. वंचित बहुजन आघाडीचा त्यात प्रामुख्यानं पुढाकार राहिला. ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांच्याशी संबंध संपर्क साधून एफ आय आर नोंद करून घेण्याची मागणी केली.
पोलिसाला लायसन्स तर दिलेलं नाही ना, त्याच्यामुळे एफ आय आर नोंदवून घ्या ना, चौकशी होत राहील त्याच्यामध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे. मग त्यांना एक दोन दिवस आहे.
नाही नाही, दोन दिवस नाही, ताबडतोब झाली पाहिजे एफ आय आर. कारण दोन दिवस नाही, एफ आय आर ताबडतोब नोंदव नोंदवल्या गेली पाहिजे. नाही तर मी त्यांना सांगतो तिथं धरणा देऊन बसा, एफ आय आर नोंदवा म्हणून.
आमची विनंती आपल्याला.
नाही, विनंती नाहीये, कायदा कायदा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, कायद्याला कायद्याला असणाऱ्या विनंती नसते. कायदा आहे, सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलेला आहे की ताबडतोब असणारे एफ आय आर दाखल करून घ्या, चौकशी तुमची होत राहील ना. एफ आय आर नोंदवायला सुद्धा पोलिसांचा रेजिस्टन्स का आहे? आम्ही चौकशी तर मागत नाही, तुमच्या चौकशीमधून जो निष्पक्ष होईल त्याच्यावरतीच तुम्ही असं कारवाई करणार आहात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, एफ आय आर नोंद एफ आय आर नोंदायला सांगा तिथे.
घटनास्थळी स्वतः अंजलीताई आंबेडकर, Sujat Ambedkar आले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Rohit Pawar, काँग्रेसचे सरचिटणीस भाऊसाहेब आदबे अशी विविध राजकीय पक्षांची नेते कार्यकर्ते मंडळी जमा झाली. सगळ्यांची एकच मागणी होती की या प्रकरणी संबंधित पोलिसांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे. पोलिसांनी या सगळ्या लोकांच्या मागणीनंतर आम्हाला कायदेशीर सल्ला घ्यायला पाहिजे म्हणून वेळ मागून घेतला. म्हणजे जमलेल्या लोकांना अनेक तास ताटकळत ठेवलं. अनेक तास लोकांना ताटकळत ठेवल्यानंतर सुद्धा गुन्हा नोंद करून घेण्यास नकार दिला. लोकांनी आग्रह धरल्यावर एट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेता येणार नाही असं लेखी पत्र दिलं. ते पत्र घेतल्यानंतर जमाव पोलीस ठाण्यातून बाहेर पडला.
रविवारी सकाळी दहा वाजल्यापासून सोमवारी पहाटे साडेतीन वाजेपर्यंत लोक पोलीस ठाण्यात जमले होते. एफ आय आर नोंदवून घ्या एवढीच मागणी होती, परंतु साडेसतरा तास चर्चा खलबत करूनही पोलीस एफ आय आर दाखल दाखल करून घ्यायला तयार झाले नाही. ॲट्रॉसिटी दाखल होऊ शकत नाही असं लिहून घेतल्यानंतर पहाटे साडेतीन वाजता लोक बाहेर पडले. प्रथमदर्शनी किंवा सकृतदर्शनी दखलपात्र गुन्हा घडल्याचं दिसून येत नाही असं पोलिसांनी लिहून दिले.
आता रात्रीचं सव्वा वाजलेत, सकाळी विचार करतो, बघतो, विचार करतो, म्हणजे सव्वा वाजता तुम्ही काय पोरींचा विचार करताय? इथे ज्या महिला आहेत, ज्या पीडित पोरी आहेत, त्यांचा तुम्ही काय विचार करताय? आणि काय एवढं मागतो काय आम्ही? कुणाला फाशी द्या म्हणतोय का? कुणाला आताच्या आता अटक करा म्हणतोय का? काहीतरी अशी जगावेगळी गोष्ट मागतोय जी कायद्यात बसतच नाही. काय मागतोय? बेसिक संविधानिक राईट आहे आमचा. एफ आय आर दाखल करा, ॲट्रॉसिटीची नोंद करून घ्या.
लोकांशी जेव्हा पोलीस अधिकारी चर्चा करीत होते तेव्हा एक अधिकारी सांगत होते की घटना पब्लिक प्लेसमध्ये म्हणजे सार्वजनिक ठिकाणी घडलेली नसल्यामुळं गुन्हा दाखल करता येत नाही. आता पोलीस ठाणं आणि पोलीस ठाण्यातली खोली ही पब्लिक प्लेस आहे किंवा नाही हा नवाच वाद निर्माण झालाय. म्हणजे प्रांजल खेवलकर प्रकरणात एका हॉटेलच्या बंद खोलीत पोलीस तिथं घुसून तिथं कारवाई करतात, कारण ती पब्लिक प्लेस असते त्यांच्या मते. आणि इथं मात्र पोलीस ठाण्यात मुलींच्यावर अत्याचार होतात, तिथं पोलीस ही पब्लिक प्लेस नाही असं सांगतात. सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणी पोलिसांचा आणि सरकारचा मुखभंग झाला असताना तीच चूक इथं पुन्हा एकदा पोलीस करताना दिसत आहेत. पोलीस प्रचंड दबावाखाली असल्याचे जाणवत होतं, परंतु हा दबाव का आणि कशासाठी होत आहे समजत नाही. त्याच दबावाखाली आपण तक्रार नाकारत असल्याचं लेखी पत्र देऊन त्यांनी मोठी घोडचूक केलेली आहे. म्हणजे न्यायालयाकडून फटके खाऊन इज्जतीचा फालुदा करून घ्यायचा एवढा कंड पोलिसांना आहे, हे कशासाठी आहे तेच समजत नाही. या प्रकरणात आणखी काही प्रश्न आहेत जे Sujat Ambedkar यांनी उपस्थित केले. छत्रपती संभाजीनगरचे पोलीस पुण्यात तपासाला येतात तेव्हा तेथील पोलीस आयुक्तांचं कार्यालयीन विनंतीचं पत्र पाठवलं होतं का, असा त्यांचा प्रश्न आहे. पोलीस कारवाईत कायदेशीर प्रक्रिया असते, त्यामध्ये कार्यालयीन संपर्काचा पुरावा पोलिसांनी मागितला होता, तो पोलीस देऊ शकले नाहीत असं Sujat Ambedkar यांचं म्हणणं आहे. तीन मुलींना पकडून आणलं, त्यांचं लोकेशन सिम कार्ड ट्रेस करून पोलिसांना मिळालं. सिम कार्ड ट्रेस करायला ऑफिशियल एफ आय आर लागतो, त्याची प्रत सुद्धा पोलिसांनी दाखवली नाही. मुलींच्या घरी पोलीस घुसले तेव्हा फक्त एक महिला पोलीस होती, त्यांच्याकडे वॉरंट होतं का हेही पोलीस सांगू शकलेले नाहीत. सामाजिक राजकीय पक्षाच्या नेत्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न करूनही तीन दिवस पोलिसांनी या प्रकरणाची दखल घेतली नाही. ॲट्रॉसिटी दाखल करणार नाही असं पोलिसांनी लिहून दिले. हे या तीन दिवसाच्या संघर्षाचं मोठं यश मानावं लागेल. खरा लढा इथूनच पुढे सुरू होतो. पोलीस अधिकाऱ्याला पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेणं नाकारता येत नाही. एकदा पोलिसांना सुप्रीम कोर्टात झुकवलंय, आता पुन्हा झुकू असा निर्धार Sujat Ambedkar यांनी व्यक्त केलाय.
सामाजिक राजकीय क्षेत्रातून मोठा दबाव असताना, Prakash Ambedkar, Rohit Pawar यांच्यासारख्यांनी लक्ष घातलं असताना सुद्धा पोलिसांनी कारवाई केलेली नाही. यावरून पोलीस खरंच निगरगट्ट झाले की त्यांच्यावर वरून प्रचंड दबाव आहे हे कळत नाही. अर्थात गृह खात्याकडून सूचना असल्याशिवाय पोलीस एवढे कायदाबाह्य वागूच शकत नाहीत. त्यामुळं या प्रकरणात नेमकं कोण कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतं हे कळायला मार्ग नाही. न्यायालयीन पातळीवर लढा सुरू होईल तेव्हा पुणे पोलिसांना तोंड दाखवायला जागा उरणार नाही, एवढं मात्र नक्की. धन्यवाद.